नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर अवकाली एक हजार आठशे छत्तीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली दोनशे सहासष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली तीन हजार पाचशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. बघा तसेच पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट अवकाली आठ हजार आठशे पन्नास क्विंटल, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, किमान दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये.